मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक साठावा पाहणार आहोत. मना राम कल्प तरू कामधेनू, निधी सार चिंतामणी काय वाणू, जयाचे नियोगे घडे सर्व सत्ता, तया साम्यता कायसी कोण आता. जय जय रघुवीर समर्थ. प्रभू श्री रामचंद्र हे समर्थांचे आद्य आणि आवडते असे दैवत आहे. आपण व्यावहारिक जीवनातही बघतो की आपल्याला जर कोणी खूप जास्त आवडत असेल तर आपण त्याची सतत भरपूर स्तुती करत राहतो. तसेच समर्थ आपले आद्य दैवत श्री प्रभू रामचंद्र यांचं वर्णन करताना थकतच नाही. कितीही त्यांचं वर्णन आणि गुणगान केलं तरीही त्यांचं मन भरतच नाही. त्या भगवंताचं वर्णन करताना त्याचं वर्णन किती करू आणि किती नाही असं त्यांना होऊन जातं. आपण बघितलं आत्तापर्यंतच्या अनेक श्लोकांमध्ये त्यांनी निरनिराळ्या प्रकारे प्रभू रामचंद्रांचं वर्णन केलेलं आहे. त्यामध्ये ते म्हणतात की माझा राम कसा आहे? कोदंडधारी आहे, दयाळू, मायाळू, कृपाळू आहे, देखणा आहे, उदार आहे, एकवचनी आहे, एकपत्नी आहे, पुरुषांमध्ये पुरुषोत्तम आहे, सर्वज्ञ आहे, सर्वकाली सर्वव्यापक आहे. अशा अनेक प्रकारांनी त्यांनी रामाचं वर्णन केलं आहे. इतकं करूनही प्रभू रामचंद्राचं गुण करताना त्यांची वाणी थकतच नाही. आता या पुढील श्लोकामध्ये सुद्धा त्यांनी प्रभू रामचंद्रांना वेगवेगळ्या उपमा दिलेल्या आहेत. समर्थ म्हणतात, मना राम कल्पतरू कामधेनू, निधी सार चिंतामणी काय वाणू. राम कसा आहे तर तो कल्पतरू आहे, कामधेनू आहे, चिंतामणी आहे. कल्पतरू म्हणजे काय की असा वृक्ष की ज्याच्या खाली बसून आपण जी काही इच्छा करू ती तात्काळ पूर्ण होते. कामधेनू म्हणजे आपल्या मनातील कामना पूर्ण करणारी धेनू, धेनू अर्थात गाय. आणि चिंतामणी, चिंतामणी म्हणजे असा मणी जो आपल्याजवळ जर असेल तर तो आपल्या सर्व चिंता दूर करतो. रामाच्या ठिकाणी हे सर्व काही आहे. तो कल्पतरू आहे, कामधेनू आहे, चिंतामणी आहे. एवढंच नाही तर निधीसार आहे, म्हणजे त्याच्याजवळ ऐश्वर्यही भरपूर आहे. मग बघा, ज्याला असा राम मिळाला त्याला काय कमी? त्याच्या जीवनात तर न मागता त्याला सर्व काही मिळालं. कुठल्याही प्रकारची त्याला कमी राहणारच नाही. पण खरं तर संसाराकरता परमेश्वराला काही मागूच नाही.
कारण संसार हा कसा असतो, हा प्रारब्धाधीन आहे. तो आपल्याला प्रारब्धानुसार घडतच जातो आणि तो करावा लागत नाही, तर तो संसार आपोआप होत राहतो. पण परमार्थाचं तसं नाही. परमार्थ हा जाणीवपूर्वक करावा लागतो. तसं पाहिलं तर कल्पतरू, कामधेनू, चिंतामणी यापेक्षाही श्रीराम जास्त श्रेष्ठ आहे. कारण काय, तर कल्पतरू, कामधेनू, चिंतामणी यांना आपण मागितलं तरच देतात, पण श्रीरामांचं तसं नाही. ते न मागताही आपल्याला भरपूर देतात. आपल्या भक्तासाठी सर्व काही करतात. आपल्या भक्ताला काय पाहिजे हे तो जाणतो. पण भक्त असा असतो की तो भगवंताकडे ऐहिक सुखाची मागणी करतच नाही. त्याला दुसरं तिसरं काही नसून फक्त आणि फक्त भगवंतच हवा असतो. भक्त म्हणतो, हे भगवंता, मला तुझ्याशिवाय अन्य काही नको, मला तुझा विसर कधीच होऊ देऊ नको, एवढंच माझं मागणं आहे. पुढे समर्थ म्हणतात, जयाचे नियोगे घडे सर्व सत्ता. या विश्वात, अखिल ब्रह्मांडात ज्या घटना घडतात त्या त्याच्या सत्तेनेच घडून येतात. त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं एक पानसुद्धा हलू शकत नाही, इतकं त्याचं सामर्थ्य आहे. ब्रह्मांडाच्या कणाकणात तो भरून उरलेला आहे. असा जो राम आहे, जो सर्वज्ञ आहे, सर्वव्यापी आहे, सामर्थ्यवान आहे, त्याची तुलना आपण कुणाशी करणार? म्हणून समर्थ म्हणतात, तया साम्यता कायसी कोण आता. त्याची तुलना कुणाबरोबरच करता येत नाही, कारण त्याच्यासारखा फक्त तोच आहे, अन्य कुणी नाही. अशा या प्रभू श्री रामचंद्राला अखिल ब्रह्मांडामध्ये सर्वश्रेष्ठ असं स्थान आहे असे समर्थ म्हणतात. आणि त्याच्या चरणी आपण नतमस्तक नतमस्तक व्हावं आणि आपल्या जीवनाचं आपणही कल्याण करून घ्यावं. समर्थांनी देखील याच श्रीरामाच्या चरणी आपलं पूर्ण जीवन समर्पित करून आपल्या जीवनाचं कल्याण करून घेतलेलं आहे. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला तो कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.